कर्जमाफी म्हणताना तुम्ही तिजोरी दाखवता पण चार हजाराचं ताट आमदाराच्या समोर मांडताना तुम्हाला हा सगळा बजेटचा आकडा दिसत नाही का ज्यांनी आणीबाणीवर लेख लिहिला त्यांना आम्हाला काही सांगायचं आहे म्हणजे साऊ चुव्वे अगर बिल्ली हाजको या दर्शन को जाती है तो गलत आहे तुम्ही काय केलं एका ईडीची के कारवाई भाजपच्या एका माणसावर काय झाली नाही

का इकडे सरकार दिव्यांगाचे पैसे सहा महिन्यापासून देत नाही आहे एमआरजीएस मध्ये काम करणाऱ्या मजुराचे पैसे चोवीस तासाच्या आत दिले पाहिजे असा कायदा असताना आठ महिने झाले पैसे दिले नाही कारण पैसे नाही आहे असं म्हणतं आमच्या विधवा भगिनीचे पैसे नाही कारण शाळेचा प्रवेश होऊ शकला नाही आणि मग कर्जमाफी म्हणताना तुम्ही तिजोरी दाखवता पण चार हजाराचं ताट आमदाराच्या समोर मांडताना तुम्हाला हा सगळा बजेटचा आकडा दिसत नाही का म्हणजे जा आपण जर एकंदरीत विचार केला तर भुकेलेल्या माणसासमोर पुळ पूर, पुरणपोळी मोठ्या तावानं खाणारी माणसं ही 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 प्रवृत्ती आहे ही रावणाची प्रवृत्ती आहे ही अफजलखानाची प्रवृत्ती आहे का एका इकडे अख्खा महाराष्ट्र उपाशी आहे तळपून तळपून रोज दहा पंधरा शेतकऱ्याची आत्महत्या होतं आणि आमचे आमदार खासदार जर तांब्याच्या चांदीच्या ताटात चार चार हजाराचं भोजन एकावरच खर्च होत सर तर याच्यातून आम्हाला तुम्हाला संदेश काय द्यायचा हा प्रश्न आहे पण ही तुम्हाला धाडस आलं कसं एवढी हिंमत आली कशी ईडी ई व्ही मशीनमुळं आली का पाच सात तीन चार दिवसात धर्माचे झेंडे दाखवले किंवा जातीचं आवाहन केलं तर मतं भेटतेच भाव अशी मूर्ख मतदार आहे म्हणून तुम्हाला अशी काही हिंमत आली का तुम्हाला याचं भय राहिलं नाही मत का मतदाराचं मत का उद्या आमचा मतदार मत मारणार का नाही मारणार मला वाटते ही जी त्यांना ही जी का आ, का काही आम्ही पाहतोय पद्धत त्यांनी केली त्याच्यामध्ये त्यांच्यातलं भय गेलेलं आहे ते भय असं गेलेलं आहे का आम्ही पाच वर्ष काही केलं नंगा नाच केला तरी वेळेवर जात आणि धर्म सांगून मतं भेटते आणि त्याच्यातून निघाले ही जी काही भीती आहे ते त्यांच्यातली निघालेली आहे त्याचे ते परिणाम आम्ही भोगताय म्हणून मतदारांना हुशारवा जाती पाती धर्मासाठी धर्म सांगून निवडणुकीत सांगणारे लोक आता चार हजार एकाच ताटासाठी आम्ही पाहतो खर्च करत आहे म्हणजे हे लक्षात घेतलं पाहिजे आणि याच्यामध्ये कोण बटेंगे और कोण कटेंगे आता पुन्हा प्रश्न आहे हा फतवा नेमका कोणासाठी काळाचा हे पुन्हा प्रश्न पडत आहे आणि म्हणून अशा अशा गोष्टीचा आम्ही निश्चित करतो ते वेळ आली का तुम्हाला सांगू शडय काढून यंत्रही दाखवू तुम्हाला तेरा कोटी रुपये कृषी मंत्र्यावरच पेंडिंग आहे त्यांच्या गर्तवणुकीमुळेच तिची बॅग घाट्या झालेली आहे आणि म्हणून त्यांनी लोकांना कर्ज भराचा सल्ला देऊ नये तुम्ही कर्जमाफी करायसाठी भांडा कृषी मंत्री आहे तुम्ही आमचे पालकत्व स्वीकारलं आहे कोकाटेची नाहीतर आम्ही तुम्हाला पुन्हा घेरावं लागेल मागच्यासारखं त्याचा ते बसणार नाही अपात्र आहे त्याचं काही आम्ही समर्थन करत नाही पण ज्यांनी आणीबाणीवर लेख लिहिला त्यांना आम्हाला काही सांगायचं आहे म्हणजे साओ चिव्वे खाकर घर बिल्ली हाजको या दर्शन को जाते तो गलत आहे तुम्ही काय केलं एका ईडीची के कारवाई भाजपच्या एका माणसावर काय झाली नाही या आहे छुपी ती स्पष्ट होती ती आम्ही पाहतोय फिजिकली असन डायरेक्ट होती पण तुमची छुपी आणीबाणीचं काय करायचं अरे तुम्ही विरोधात बोलले तर ईडीमध्ये टाकणार विरोधात बोललं आंदोलन केलं म्हणजे तुमचं बँकेचे पदं काढणार हे छुपी आणीबाणी आहे तुम्हाला बोलण्याचा अधिकार कोणा दिला आहे तो अधिकारच गमावला आहे बी जे पीनं एका एका बी जे पीच्या एकही माणूस करप्ट नाही आहे का देशामध्ये सगळे हरिचंद्राची औलाद आहे चुकीचं आहे आणि ही छुपी आणीबाणीसुद्धा त्या आणीबाणीसारखीच निषेधार्थ आहे Редактор субтитров